होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यास परवानगी द्यावी अशी मागणी गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं होतीये. याबाबत न्यायालयात सुनावणीही सुरू आहे. या दरम्यान महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण आणि औषध विभागानं 30 जूनला निर्णय घेऊन राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी उपचार करण्यास परवानगी दिली होती. राज्यभरातील होमिओपॅथी डॉक्टरांनी या निर्णयाचं स्वागत केलं होतं. मात्र इंडियन मेडिकल असोसिएशनसह अन्य वैद्यकीय संघटनांच्या तीव्र विरोधानंतर हा निर्णय स्थगित करण्यात आलाय. तसंच होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्यास बंदी घालण्यात आली आहे. महाराष्ट्र वैद्यकीय शिक्षण आणि औषध विभागानं 30 जून रोजी एक निर्णय घेतला होता. त्यानुसार होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीचे उपचार करणं आणि औषधं लिहून देण्यास परवानगी दिली होती. राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांनी ॲलोपॅथीच्या प्रॅक्टिसला परवानगी देण्याच्या मागणीसाठी न्यायालयीन लढा सुरू केला असतानाच वैद्यकीय शिक्षण विभागानं हा निर्णय घेतला होता. त्यामुळं या निर्णयाचं राज्यभरातील होमिओपॅथी डॉक्टरांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं होतं. CCMP म्हणजेच Certificate Course in Modern Pharmacology हे सर्टिफिकेट मिळवलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याची परवानगी मिळाल्यानं त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण होतं. मात्र या परवानगीला इंडियन मेडिकल असोसिएशनसह अन्य वैद्यकीय संघटनांनी तीव्र विरोध केला. MBBS आणि BHMS यामधील शैक्षणिक दर्जामध्ये मोठा फरक असून रुग्णांच्या आरोग्याच्या दृष्टीनं ही बाब धोकादायक ठरू शकते. होमिओपॅथी डॉक्टरांनी MBBSचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला नसल्यानं त्यांच्या चुकीच्या उपचारामुळे रुग्णाचं आरोग्य धोक्यात येईल, तसंच ॲलोपॅथी डॉक्टरांच्या व्यावसायिक अस्तित्वावरही प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशी भूमिका घेत वैद्यकीय संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केल्यामुळं हा निर्णय मागे घेण्यात आला. महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेनं 15 जुलैपासून सुरू होणारी नवीन CCMP नोंदणीही तात्पुरती थांबवली आहे. यापुढं होमिओपॅथी डॉक्टरांनी ॲलोपॅथीचे उपचार केल्याचं आढळल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती प्रशासनानं दिली आहे.